दरम्यान संभाजीराजे छत्रपतींच्या भूमिकेचं Shivendraraje Bhosaleंनी मात्र समर्थन केलंय. कुठल्याही गडावर किंवा कुठल्याही धार्मिक स्थळावरती इतर धर्मियांची अतिक्रमणं जिल्हा प्रशासन तसंच राज्य सरकारनं काढली पाहिजेत, अशी आमदार Shivendraraje Bhosaleंनी प्रतिक्रिया दिली आहे. जे इतिहासात आहे ते जशास तसं राहावं, पण अतिक्रमणं झाल्यास हटवली पाहिजेत, अशी भूमिका शिवेंद्रराजेंनी मांडली आहे.
नाही, ज्या हो आता प्रतापगडचं जे अतिक्रमण होतं ते प्रशासनानं या आधीच जे होतं ते तिथनं हटवलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि अतिक्रमण कुठल्याही गडावर, कुठल्याही धार्मिक स्थळावर, मग हिंदूंचं असू दे किंवा मुस्लिम असू दे किंवा ख्रिश्चन असू दे किंवा अन्य धर्माचे असू दे, ज्यांच्या इथं अशा पद्धतीनं अतिक्रमण झाले असेल ती जिल्हा प्रशासन किंवा राज्य सरकारनं निर्णय घेऊन काढली पाहिजे. जो जे इतिहासामध्ये किंवा जे पूर्वीपासून आहे ते जिथल्या तिथं जसं तसं राहावं, ते लोकांना बघता यावं. पण त्याच्यामध्ये जर काही कुठे हे झालं असेल तर ते शंभर टक्के हटवलं गेलं पाहिजे, अशी नक्कीच माझी भूमिका आहे.